नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
लोळगे स्पाइन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथे आज आपल्याकडे आलेले आहेत. समोर बसले तर प्रमोद पाटील दहातोंडे आणि त्यांच्या बाजूला बसले तर अमोल पाटील दहातोंडे, चांदा येथून. तर आज दिनांक तारीख किती आहे?
13.
आज दिनांक 13/7/2025 रोजी आपल्याकडे ते आलेले आहेत. तर आपल्याकडं 20 मिनिटापूर्वी ते आल्यानंतर त्यांना जो प्रॉब्लेम होता ऍक्च्युअल, त्यांना तो आपण विचारू आणि आपल्याकडे आल्यानंतर कशा पद्धतीने त्यांना रिझल्ट आलाय सगळं आपण त्यांच्याकडनं लक्षात घेऊया. तर दहातोंडे पाटील, काय नक्की प्रॉब्लेम होता तुम्हाला आणि माझ्याकडे आल्यानंतर कशा पद्धतीने तो सॉल्व्ह झाला, व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगाल?
शेतात काम करत असताना म्हणजे थोडक्यात मोटर उचलत होतो, अचानक शिर भरली. शिर भरल्यानंतर मला श्वास घेणं सुद्धा अवघड झालं आणि सोडणं सुद्धा अवघड झालं. वाकणं तर लांबच झालं, पण इथपर्यंत चालत येणं सुद्धा अवघड होत होतं. पण यांनी मार्गदर्शन केलं का तुम्ही इतकं यांच्यापर्यंत चाला, तो बघा कसं होतंय काय होतंय. तर मग इथे येऊन त्यांच्याकडून थेरपी घेतली ती, तर मला इतकं फील झालं मस्तपैकी का आधी जसं वाटत होतं त्याच्यापेक्षा 101% नंतर इतकं व्यवस्थित व्यवस्थित वाटलं का एकदम असं व्यवस्थित. आणि बेस्ट म्हणजे यांचं असं वाटलं मला का खूप असं ताण देतील, हे करतील, ते करतील, पण ते तसं काहीच नाही वाटलं. एकदम नॅचरल पद्धतीने, जसं त्यांचा हार्ट माझा हार्ट दोन मिक्सचर करूनच समजा जो त्रास करायचा, जी वेदना द्यायची, जे समजा व्यायाम घ्यायचा, त्याने एकदम त्या पद्धतीने व्यवस्थित केला. आणि विशेष म्हणजे असं, ज्यावेळेस मी आलतो त्यावेळेस माझा हात पूर्णपणे उचलत बी नव्हता, कोणतं असं मान खाली जात नव्हती. आता मी कोणत्याही प्रकारचं काही पण कसं पण व्यवस्थित, आणि ते बी खाली 20 20 मिनिटं ते म्हणते, पण माझा तर अंदाज सगळं 10 ते 12 मिनिटात सगळं ओके झालं व्यवस्थित.
इथं आले तेव्हा तुमचा हात कसा होता?
हात इथपर्यंतच वर जात होता. आणि आता थेट दोन्ही हात सगळे व्यवस्थित, असं काही एकदम क्लिअर कट झालं.
आता कुठपर्यंत? इथं 20 मिनिटापूर्वी आले तेव्हा त्यांना म्हणजे असं वेदना होत्या, जास्तीचा पेन होता, हात बिलकुल वर जायला तयार नव्हता कानापर्यंत. तर आता 20 मिनिटात त्यांना रिझल्ट अगदी 100% आलाय असं ते म्हणतायत.
आणि कुठली कुठली गोळी नाही, कुठलं इंजेक्शन नाही, कुठलं काही नाही, एकदम थेरपी व्यवस्थित, नॅचरल काही सगळं व्यवस्थित, व्यायाम आणि ते जे देते ते व्यवस्थित.
अशा प्रकारे येथे आपण बोन सेटिंग बॉडी अलाइनमेंट म्हणजे विदाऊट मेडिसिन, कुठल्या प्रकारचं औषध गोळ्या न देता आपण पेशंटला स्टेप देतो, chiropractic bone setting body alignment. अशा पद्धतीचे पेशंट असतील तर आमच्याशी संपर्क करावा. संपर्कासाठी नंबर आहे 9922714073. धन्यवाद.